नवापुरात खड्ड्यासाठी जनआंदोलन. नवापूर शहरातील मुख्य रस्त्यासह गल्लीबोळातील रस्त्याची दुरावस्था बघता बेशरम बांधकाम इंजिनियर आणि आपली जबाबदारी झटकणारे मुख्याधिकारी यांचा निषेध करत मोर्चाचे आयोजन केले होते. शहरातील खड्ड्यांनी त्रस्त नवापूर शहरातील नागरिकांनी भर पावसात मोर्चा काढत रस्त्यावर बेशरम वृक्ष लावत नगर परिषदेचा निषेध आणि बेजबाबदार बांधकाम इंजिनियर यांच्या विरोधात घोषणा दिल्या होत्या. नगर परिषदेच्या प्रवेशद्वार सिनियर कॉलेजच्या जवळून मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. भर पावसात खड्ड्यामध्ये बसून दुःख व्यक्त करत नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला, तर नागरिकांनी मोठमोठ्या आवाजात नगर परिषद विरोधात संतप्त होत घोषणा देताना नागरिक दिसले. सिनियर कॉलेजपासून रस्त्यात असलेल्या खड्ड्यासमोर बसत नगर परिषदेच्या विरोधात घोषणा देत बेशर्माचे झाड खड्ड्यामध्ये लावून नगरपालिका बेशरम असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न यावेळी नागरिकांनी केला होता. यावेळी नगर परिषद कार्यालयातील मुख्याधिकारी यांच्या दालनात शहरातील खड्ड्यांबाबत चर्चा करून 20 दिवसाच्या आत खड्डे हे पेव्हर ब्लॉक बसवून खड्डे पुरण्याचे आश्वासन इंजिनियर भामरे यांनी लेखी स्वरूपात दिले होते. मात्र नागरिकांनी जोपर्यंत लेखी उत्तर देत नाही तोपर्यंत मुख्याधिकारी यांच्या दालनात नागरिकांनी ठिय्या मांडला होता. अखेर आंदोलनाची दखल घेत इंजिनियर भामरे यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिले होते. परंतु संतप्त नागरिकांनी यावेळी बांधकाम इंजिनियर यांनी बेशर्मा झाडाचे रोपटे देऊन त्यांची कामाप्रती नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
या नगरपालिकेने मागील 3 वर्षापासून प्रशासन
ए भाई, आगे मत जाओ. बस रे, बस हो गया ना, इधर चल.
नाही, अशी तर ट्रॅफिक जाम होते ना, तेव्हा किती अर्धा अर्धा तास.
जागा दाखवणार आहोत. या नगरपालिकेचं करायचं काय? या इंजिनियरचं करायचं काय? नगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका. इंजिनियर भामरे, इंजिनियर भामरे, इंजिनियर भामरे. नगरपालिकेचं करायचं काय?
नगर परिषद
करायचं काय? नगरपालिका, नगरपालिका.
नवापूर शहर खड्डे मुक्त, नवापूर शहर खड्डे मुक्त.
Hello hello.
नगरपालिका मुक्त, जनता.
नगरपालिका मस्त, जनता त्रस्त.